मांडवे येथील मयत ताराबाई भोंडवे यांची आणि त्यांचे पती या भोंडवे दाम्पत्याची वडूज येथील शरद कुंभार या डॉक्टरांनी फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलेला आहे. भोंडवे दाम्पत्याची पंधरा एकर जमीन डॉक्टरांनी खरेदी केली खरी, तर जमिनीचा संपूर्ण मोबदला त्यांनी दिला नसल्याचा आरोप हे नातेवाईक करत आहेत. नक्की काय हा प्रकार आहे, पाहूया सविस्तर बातमी.
सांगा, तुम्हाला काय माहिती आहे या प्रकरणात?
काय झाले माहिती?
व्यक्तींना तुम्ही मदत केली पाहिजे, सगळ्यांनी सपोर्ट करा आज.
माझं नाव रस्तम बापू भोंडवे.
मांडवे तालुका खटाव येथील ताराबाई भोंडवे या वृद्ध महिलेची जवळपास पंधरा एकर जमीन वडूजमधील डॉक्टर शरद कुंभार यांनी दस्त करून घेतली. त्याचा मोबदला दिला होता. मात्र कालांतरानं उरलेली पाच एकर जमीन ही डॉक्टर कुंभार यांनी फसवून जबरदस्तीनं वृद्ध महिलेच्या अंगठ्याचे ठसे घेऊन दस्त करून घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. या जमिनीचा जवळपास तेहतीस लाख रुपयांचा मोबदला डॉक्टर कुंभार यांनी दिला नसल्याचा खळबळजनक आरोप देखील नातेवाईकांनी केला. याशिवाय काही दिवसांपूर्वी या महिलेची सुमारे पाच लाखांची सोन्याची बोरमाळ डॉक्टर कुंभार यांनी घेतली होती, परंतु परत करताना बेंटेक्सचा दागिना देऊन फसवणूक केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. दरम्यान मंगळवारी ताराबाई भोंडवे यांची तब्येत बिघडल्यानं डॉक्टर कुंभार यांनी उपचारासाठी कोणासही कल्पना न देता साताऱ्यात घेऊन गेले, परंतु काही तासातच ताराबाई भोंडवे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर डॉक्टर कुंभार यांनी मध्यरात्री त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. या प्रकरणात महिलेच्या घातपाताचा संशय महिलेच्या पतीसह नातेवाईकांनी व्यक्त केला. त्यामुळे या संशयित डॉक्टरला अटक केल्याशिवाय शवविच्छेदन केलेला मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतल्यानं तणाव निर्माण झाला. त्यानंतर वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी वडूजच्या ग्रामीण रुग्णालयाकडे धाव घेत नातेवाईकांची समजूत घातली. यावेळी मनसेचे खटाव तालुका अध्यक्ष दिगंबर शिंगाडे यांनीही संबंधित कुटुंबियांना न्याय द्यावा अशी भूमिका घेतली. पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी चौकशी करून त्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. संबंधित महिलेचा मृत्यू नैसर्गिक की घातपात याचा छडा लावण्यात पोलीस यशस्वी होणार का, याबाबत खटाव तालुक्यासह परिसरात चर्चा सुरू आहे.
त्याची मान्यता घेऊन गुन्हा नोंद करतो. ती प्रोसिजर होईल शंभर टक्के. चुकीला माफी नाही म्हणते त्या पद्धतीने किंवा कायदा सर्वांसाठीच आहे, कायद्याची समानता. तुम्ही एक आता अर्ज द्या, मी घेतो ते व्यवस्थित त्या पद्धतीने. आपण पुढे कायदेशीर कारवाई करू.
मग सर, त्यांनी इथं तरी यायला पाहिजे ना ते डॉक्टरांनी.
कोणी? डॉक्टर म्हणजे गुन्हेगार असतो आहे, डॉक्टर म्हणू नका त्याला.
घरातनं घरातनं बॉडी नेताना आम्ही कुणी नव्हतो, वैयक्तिक ते बाबा होते.
आता तो यायचा आहे का नाही तो त्यांचा प्रश्न आहे, पण कायदेशीर दृष्टीने चूक असली तर
मग त्यांनी कोणाला विचारून नेली ती बॉडी?
पण आम्ही ते डॉक्टर आल्याशिवाय बॉडी नेणार नाही नेणार.
त्यांच्यावर गुन्हा दाखल करणे.
हा आमचा पण.
तर तसं फोर्सफुली आम्हाला कसं बोलता येईल? मग त्यांना प्रेम माणुसकीच्या भावनेतून ते आले तर ते वेगळं होतं.
नाही नाही, माणुसकीच्या भावनेने ना आमचं नुकसान झालं. या बिचाऱ्याला कोण आहे? आम्ही दोन दिवस इथं काढणार, याला दोन घास खायला घालणारे कोण आहे?
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आमच्याकडे किंवा जोपर्यंत
हा?
सोनं पण त्याचं नेलं चार पाच लाखाचं त्या म्हाताऱ्याचं. आता या आव असल्या अवस्थेत त्याला काय करायचं आम्ही?
त्याचा गुन्हा दाखल व्हावा. ते ते कोणी नेलं?
त्यांनी
डॉक्टरांनी डॉक्टरांकडे ठेवाय दिलं होतं, त्यांनी नकली दिलंय त्यांनी.
तो डॉक्टरकडे ठेवायला दिलं होतं. विचारा त्यांना तुम्ही,
बाबा ते सोनं द्यावं इकडं.
विचारा तुम्ही त्यांना. ते आम्हाला आत्ताच दाखवतात सोनं ते. दाखवा आप्पा, तुम्ही पुढे वा, पुढे वा आप्पा.
हो, सोनं
नाही, पाहिलं आपल्याला सकाळी बोललोच नाही, मी आत्ताच ऐकून घेतलं म्हणलं सगळं.
नाही ते साहेब बोधरेशन आणते ते आम्हाला म्हणते पोलीस स्टेशनला
चार तोळ्याचं नेकलेस
सर
तुम्ही जाऊन दाखवा, मग तुम्हाला सांगतो काय असतं ते.
नाही नाही, तसं थोडे तुम्ही सकाळी आलतेच ना पोलीस स्टेशनला.
सोन्याचं आहे म्हणून हे दिलंय त्यांना.
बोदरेशनचा काय प्रश्न आहे? आता आम्ही इथपर्यंत आलो, तुम्ही नाही आला तरी आम्ही तुमच्याकडे आलो का नाही, ते बोदरेशनचा प्रश्न असतो.
नाही नाही तो असं बाहेर बोलतोय तो. काल बॉडी आणली का ना,
हा
हा चार लाखाचा, आणि ते हे दिले त्यांनी,
हे सोनं म्हणून दिलंय त्यांना. हे चार लाखाचं आहे,
ओरिजिनल केलेलं त्याने त्याकडे ठेवलं.
त्याची पावती वगैरे सगळी साहेब आहे,
तर त्यांच्याकडेच
हा
त्याची पावती वगैरे सगळी ओरिजिनल पावती आहे.
आहे.
त्यांच्यापाशी ठेवताना ओरिजिनल ठेवलं होतं आणि देताना ज्यावेळी त्यांनी दिलं त्यावेळी बेंटॅक दिलं आणि ती म्हणतात संध्याकाळीच मग मला दाखवा
नकली दिलंय.
अर्ज घेऊन टाका.
दादा.
ठीक आहे.
त्यांनी बॉडी नेताना पण कोणाला विचारलेलं नाही, देताना.
त्यांनी मनानेच आला, मनानेच बॉडी उचलली.
बर, त्यांनी दवाखान्यात नेलं होतं, त्या दवाखान्याचा काय प्रूफ तुम्ही आम्हाला देताय की तेच दिलंय?
ते डॉक्टर आता जे फिनिक्सचे साहेब होते का नाही, तर फिनिक्सच्या डॉक्टरांच्यावर माझं बोलणं झालं. त्यांनी मला सव्वा अकराला इथून नेलं आणि सव्वा एकला मला फोन केला पाहिला की असा झालं. ह्यांचा फोन त्या डॉक्टरांनी काढून घेतला होता. त्यांच्यापर्यंत माझं बोलणं झालं नाही. आणि ज्यावेळेस त्यांच्याबरोबर बोलणं झालं तेव्हा शेवटच्या अंतिम टप्प्यात मी यांना काय बोललो, याला बुंडवून बोलतात का, काय म्हणले डॉक्टर, तर हे म्हणले म्हणले की जरा जखमा झाल्यात, तुम्ही जरा लवकर आणायला पाहिजे होतं. बरं एवढं बोलल्यानंतर परत डॉक्टर म्हणले की त्या डॉक्टरांच्या बरोबर बोला, फिनिक्सचे जे मेन डॉक्टर आहेत त्यांच्याबरोबर मी माझं स्वतःच बोललो झालं, माझ्यावर रेकॉर्डिंग कॉल आहे त्यांचा. तर ते डॉक्टर काय बोलले, आजींना घरी कुंभार सरांनी आम्हाला एक व्हिडिओ करायला केलता, त्यात आजी व्यवस्थित बोलत होत्या आणि इथं आजी दीड तासात वीक झाली का मग आजीला त्या डॉक्टरांनी स्वतः केळ चालले आमच्या दिक्कत आणि चार द्राक्षे चालली.
हो, पण आता मृत्यूचं जे निश्चित कारण आहे ना ते समजून यावं म्हणूनच आपण पी एम केलेलं आहे ना.
हा
सकाळी तुम्ही पोलीस स्टेशनला आल्याबरोबर आपण निर्णय काय घेतला की पी एम करू. आता हे एक्सपर्ट असतात वैद्यकीय अधिकारी, त्यातून आपल्याला सगळं ते सत्यता बाहेर येईल. हां, मृत्यू नेमका कशामुळे झाला हे समजेल.
पण तवर ते मोकळेच असं हिंडणार का?
त्यांची प्रथम खबर आपण घेतलीच पहिले.
पण त्यांची चुकी आहे ना, त्यांनी नेलंच कशाला घरातून?
मैताची खबर घेतलीच की आपण.
दाखल केलंय ना तुम्ही सगळं.
हा, त्यात तपास होणारच.
हा, ते एडीआर दाखल केलाय, त्यात बारकाईने सविस्तर आणि सखोल तपास करून ते करू आपण, ते जे आहे ते दूध का दूध पाणी का पाणी.
अहो पण त्यांना देखील सर सांगितलेलं नाहीये की सातारला जायचंय हॉस्पिटलला.
हा,
त्यांना फक्त सांगितलंय दवाखान्यात जायचं.
मला बोलले ते निरामायला इथं बीजे काटकरा शेजारी ऍडमिट करणार आहे.
वडूजला म्हणून सातारला घेऊन गेले.
आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जबाबात घेऊ ना स्टेटमेंटमध्ये, त्याच्यात हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डवर घेऊ आपण.
आणि उलट त्यांना धमकी पण देते ते, तुम्ही पोलिसांमध्ये गेला तर तुम्हालाच मी अडकवेन.
त्यांना डायरेक्ट बोलतो, ह्या म्हाताऱ्या माणसाला काय बोलतोय तो, म्हणतो तू पोलीस स्टेशनला जाऊन बघ, तुला दाखवतो मग.
असं डॉक्टर असते ते का? डॉक्टरांना आपण काय म्हणून दर्जा देतो?
काय विशेष आहे मला वाटतं त्यांचं वयमान तरी बघ की तू काय जातोय, तो काय माणूस करणार आहे यार, तुझ्याकडे पैसे एवढं असताना सुद्धा त्यानं काय केलं नाही तुझं.
जबाब घेऊन टाका तीन चार जे आहे ते.
हा
जमिनीचा पण व्यवहार त्यांनी तसाच केलाय.
आता ते सकाळी काय बोलले त्यांच्या भावाला माहित आहे.
प्रत्येक वेळेला असंच नसतं.
अहो, काय इथं भाव आहे, त्यांना विचारा.
ते त्यांचे भाव इथं उभे आहेत.
हे पहा, आता काय आपल्याकडे दुःखद घटना घडली, आपल्या घरातला माणूस गेला. प्रथमतः त्या प्रेताची हेळसांड न होऊन देता किंवा कुठल्याही प्रकारची विटंबना न होऊन देता अंतिम विधी करणे ते महत्वाचं आहे, ते करून घ्या.
नाही, ते बरोबर आहे.
बाकी गोष्टी आमच्यावर सोपवा.
अंतिम विधी डॉक्टर आल्याच्या नंतरच
कोणालाही पाठीशी,
नाही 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 साहेबांचं बरोबर आहे.
करणार.
तसं नाही,
कारण कालपासून
साहेब, तुमचे हे बघा,
तसं नाही. कसं
बॉडी ठेवली ती.
आपण जर
होतं माहिती आहे का,
तुम्ही एक फोन करून
हे हे तुम्ही
ते शब्द देतात का नाही
तर त्यांना बोलवून
प्रेताची
ऐ- ऐका
त्याला माझं समज आहे, ते शब्द
विटंबना करणे,
जर
देतात ना
अवहेलना करणे हे सुद्धा कायदेशीर
ऐका साहेब,
गुन्हा आहे.
गुन्हा आहे, हे समजून घ्या.
गुन्हा आहे, बरोबर आहे, आम्ही मान्य करतो.
सगळे शिकलेले येतं,
आणि आमचं पेशंट त्यांनी उचलून आमचं घरातला माणूस नेऊन
मग
अहो ऐका की
त्यांनी स्वतः करून
त्याला शिक्षा करतो ना मी, करतो म्हणजे कोर्ट शिक्षा न्यायालय करत असतं.
साहेब आहेत की हो, ते बघतात ना, शब्द देतात ना.
आम्ही तपास करू ना त्याबाबत.
बस तुमचं ऐकतो आम्ही, की तुमचं ऐकतो आम्ही, अंतिम विधी करतो.
हा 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 हा
परत तो येईल असं कशावरून आम- आम्हाला शंका
कायद्याच्या कसोटीतून कोणी सुटतंय का? सुटणार आहे का?
नाही सुटलं.
कायदा कोणाला, कायद्यापेक्षा कोणी मोठा आहे का?
नाही.
मग मी रेकॉर्ड पक्क बनवतो, पण जी वस्तुस्थिती आहे जसं सत्य आहे तसंच होईल.
नक्की ना?
हा, चुकीचं होणार नाही किंवा कोणाला तिथून पाठीशी घातलं जाणार नाही. नक्की म्हणजे नक्की म्हणजे तुम्हाला मी माझी वर्दी घालून बोलतोय ना, मग काय खोटं कशाला बोलतोय?
या माणसाचा विचार करा तुम्ही. हा.
संपूर्ण बातमीमध्ये डॉक्टर शरद कुंभार यांनीही पैसे दिल्याचा दावा केलेला आहे. मात्र हा दावा खरा की खोटा ते पोलीस स्टेशन आणि कोर्ट यामध्ये ठरेल. मात्र ताराबाई भोंडवे यांचा जीव हकनाक गेल्याचा आरोप, मात्र या आरोपाला डॉक्टर काय चॅलेंज करणार हे पाहणं गरजेचं आहे. संदीप जठार, आपला आवाज न्यूजसाठी मांडवे.